बीड जिल्ह्यात सध्या एकीकडे गुन्हेगारीच्या घटना वाढत असतानाच दुसरीकडे भीषण उन्हाळ्यामुळे गावोगावी पाणी टंचाई जाणवत आहे. अनेक गावांमध्ये टँकरवर अवलंबून राहण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत बीडपासून काही अंतरावर असलेल्या एका छोट्याशा गावातील तरुण शेतकरी राजेश काकडे यांनी लोकसेवेचा अनोखा आदर्श समोर ठेवलाय. गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी राजेश काकडे यांनी धाडसी निर्णय घेत आपल्या पत्नीच्या अंगावरील सोनं विकून बोरवेल खोदण्याचं ठरवलं. त्यांच्या या निर्णयामुळे केवळ त्यांच्या गावालाच नव्हे तर आजूबाजूच्या चार गावांनाही पाण्याचा आधार मिळाला. सुरुवातीला एका बोरवेलमुळे पाच गावांना पाणी पुरवठा शक्य झाला, पण उन्हाळा वाढत गेल्यानं आणि पाण्याची मागणी वाढल्यानं तो बोरवेल अपुरा पडू लागला. या परिस्थितीत राजेश काकडे यांनी हार न मानता अजून एक बोरवेल घेण्याचा निर्णय घेतला आहे. हे दुसरं बोरवेल घेऊन पंचक्रोशीतील गावांना नियमित पाणी पुरवठा करण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे आज पंचक्रोशीत त्यांची चर्चा सुरू आहे. शेतीपासून मिळणाऱ्या मर्यादित उत्पन्नातही समाजासाठी काही करण्याची भावना असलेले राजेश काकडे हे आज अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन प्रशासन व सामाजिक संस्था पुढे येतील अशी गावकऱ्यांना आशा आहे.